नमस्कार, स्वादभोजन विथ स्मितामध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सर्वात सोपी, कुरकुरीत आणि चवीलाही स्वादिष्ट लागणारी पालक भजी. चला तर मग कृतीकडे वळूया. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी एक जुडी पालकची नीट करून ना स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. एक वाटी बेसन, 4 मोठे चमचे ना तांदळाचं पीठ घेतलंय, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे 1 इंच आलं आणि 10 ते 12 ना लसूण घेतलेले आहेत. 4 ते 5 ना हिरव्या मिरची घेतलेली आहेत. 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा, 1 चमचा हळद, चवीपुरतं मीठ. मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं आणि लसूण टाकून घेऊया. ओली मिरची, जिरं, पाणी न घालताय ना जाडसर असं वाटून घेऊया. जाडसर असं वाटून झालेलं आहे. आता palak बारीक अशी चिरून घेऊया. हे दांडे आहेत ना ते असे एकदम बारीक चिरायचे आहेत. अशा पद्धतीने ना दांडे बारीक चिरायचे आहेत आणि पानं ना थोडी अशी जाडसर अशी चिरायची आहेत, एकदम अशी बारीक नाही चिरायची आहेत. अशा पद्धतीनं सर्व आपण palak चिरून घेऊया. palak चिरून झालेला आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यात आता आपण आलं, लसूण, जिरं, ओली मिरचीची पेस्ट केलेली आहे ना ते टाकून घेऊया. बारीक चिरलेला कांदा, हळद, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मिश्रण आहे ना थोडं असं मिक्स करून घेऊया. मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता आपण यात ना तांदळाचं पीठ टाकून घेऊया. ओवा टाकूया आणि थोडं बेसन टाकूया. बेसन ना थोडं थोडं टाकायचं आहे. हे पण ना मिक्स करून घेऊया.
पालकला आणि कांद्याला कसं पाणी सुटतं ना, त्यामुळे पहिलं आता पाणी वापरायचं नाही आपण. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मिक्स झालेलं आहे. आपण एक वाटी बेसन घेतलेलं नाही, ते आपल्याला बेसन सर्व लागलेलं आहे. पाणी बिलकुल वापरायचं नाही. बघा या पद्धतीने असं आपण पीठ बनवायचं आहे. मिश्रण मिक्स करेपर्यंत ना आपण कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं, ते तेल आपलं ना आता गरम झालेलं आहे. आता आपण ना भजी करून घेऊया. हे बघा असे छोटे छोटे करायचे आहेत आणि असे तळायचे आहेत. आपण कांदा भजी कशी करतो त्याप्रमाणे ना ही भजी अशी सोडायची आहे. गॅस मंद करून ना चांगली कुरकुरीत होईपर्यंत ना तळून घ्यायची आहेत. आता आपण ना भजी पलटून घेऊया. एका बाजूने छान अशी कुरकुरीत तळून झालेली आहे. आता आपली भजी छान अशी दोन्ही बाजूने कुरकुरीत झालेली आहे. आता आपण ना काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व भजी तळून घेऊया. अशा प्रकारे कुरकुरीत पालक भजी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.